Maybe I'm weak, but it took half a year to get over you.
बघायला म्हणजे या ठिकाणी कोणच नाहीये, फक्त हे एवढे प्राणी उरले आहेत त्या ठिकाणी.
Maybe I'm good at pretending that
नमस्कार मित्रांनो, तर आज आणा काय म्हणतात त्याला,
I know that we got a lot of
नमस्कार मित्रांनो, वेगळा वार वेगळं ठिकाण. आज आहे आपण दर्या घाटाच्या इथे. हे सुंदर वातावरण तुम्हाला बघायला मिळते. हा सगळा दर्या घाटाचा परिसर आहे. आता आम्ही खाली तुम्हाला नंतर फुटेज ॲड करेल, तिथे फुटेज घेतलेलं आहे. तिथे पण खूप सुंदर असं पाणी आहे. आणि या ठिकाणी बघू शकता फुल वरती इकडे येणं. जसं नेहमी मागच्या वेळेस ही नव्हती, ही निकिता दिदी,
येस येस येस, मला सोडून सगळ्यांनी ट्रिप केली.
हिचे दात पडलेले असले दोन, त्यामुळे हिला घरी ठेवलेलं आम्ही. हा फ्रीजमध्ये ठेवलेलं, ते फ्रीज झाले मग आता बसून आणलं परत. आणि हे आपले गाईड आहेत. मागच्या वेळेस सांगितलेलं 14 किलोमीटर वरती आहे. हा किती किलोमीटर आहे? मग घाट असेल ना आणि
Not a fort, this is ghat.
पण घाटाला पण उंची आहे ना, घाटाला पण उंची आहे ना, घाटाला उंची आहे तर माहिती आहे घाटाला उंची आहे.
हो बरोबर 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 बाबा, तुझंच खरं.
मग
करवंदाची झाडं. हा,
बाय बाय बाय, आज कोणी हात काय सुटत नाही.
अजिबात नाही. न्यूली मॅरिड कपल म्हणून त्यांची ओळख आहे.
तुम्ही बघून सांगू शकता मित्रांनो, तुम्ही बघून सांगू शकता आमचं लग्न म्हणजे न्यूली मॅरिड आहे की ओल्ड मॅरिड आहे.
नुकतंच लग्न झालेलं आहे.
नुकतंच नुकतंच लग्न झालेलं आहे.
नुकतंच. <laughs> नाईस नाईस.
<laughs>
परत बोल, काय होतं?
नुकतंच लग्न झालेलं आहे यांचं.
नुकतंच नुकतंच.
आणि आता पुढचा मेंबर कोण आहे माहिती आहे का मित्रांनो?
येस, सात्विक सात्विक Agre.
पुढचा मेंबर इथंच कुठेतरी आहे. ह्यांना पण एक बघून देणार आम्ही. तुमच्या नजरेत कोणी असेल तर लवकर संपर्क करा.
येस.
हा बघून घ्या, चेहरा बघून घ्या. <laughs>
काय पण.
आणि अजून पण एक आहे, ह्यांच्यामध्ये ओळखू शकता कोणी.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आमच्या मामासाठी जर एखादी मुलगी असेल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा.
तर आमची दिदी.
आम्हाला मामीची आवश्यकता आहे.
येस येस, खूप प्रदीर्घ आवश्यकता आहे.
हे आमचे आमचे माननीय मामा सौरभ कुचिक यांच्यासाठी आम्ही स्थळ शोधत आहोत.
आमचे मामा मोठे होत, आमची मामा वाढतच चालत वाढतच चालत. अशा आमच्या मामा मामी बघायची आता फक्त. मामा एवढी बडबड केली आमची, व्यर्थ केलेली आहे. आम्ही हे सांगत होतो की हे आमचे मामा आहेत, हे मामा आहेत, मामा मामा. तर ह्यांच्या मामाची शोध घेत घेत आम्ही अशा ठिकाणी पोहोचलो. बघा हे ते ठिकाण. तर एखादी झाडाबिडात एखादी सापडली मामी तर तुम्हाला आम्ही अवश्य कळू आणि बोलवलं जाईल तुम्हाला पण जेवायला लग्नाच्या. ह्यांना पण असं तिकडे कुठेतरी बघायला यावं लागेल, हे पण इकडंच असतात.
the same friends and Soon enough there come a weekend when we just not bring it up. Yeah, maybe I'm weak, but it's taking too long to get over you. I'm not ready to need you again. Unless this
तर आत्ता आम्ही या ठिकाणी जवळपास पोहोचलोय दर्याघाटच्या धबधब्याजवळ आणि आमचा एक धबधबा इकडे चालतोय. <laughs> इकडे दगडफेक झालेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. <laughs> या ठिकाणी तुम्ही बघता काश्मीर सारखं वातावरण इकडे पण आहे. काही लोक इकडे दगडफेक करतात. या ठिकाणी आपण बघू शकता एक दगड आत्ताच लॉन्च केलाय आणि मी पण या दगडफेकीत भाग घेताना, पण आपला काय ते तिकडे पोहोचू शकला नाही. या ठिकाणी तुम्ही हा व्ह्यू सुंदर बघू शकता,
नाही, ह्या छोट्या ह्याच्यावर जायचं.
सुंदर पाणी आहे आणि आता आम्ही भिजणार आहे. तर दीदी तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतं, पण तुम्ही माझे फोटोज व्हिडिओज घेत नाही म्हणून मला खूप
<laughs>
एवढा छान व्ह्यू आणि तुम्ही मला घेत नाही.
हे बघा एडी, हे बघा एडी.
तेव्हा का म्हैस गाळात अडकली. <laughs> खूप मोठा धबधबा ओलांडताना <laughs> गावठ्या म्हशीला इकडे घेऊन आला आम्ही. आणि मी पण खूप मोठा धबधबा या ठिकाणी ओलांडतो. या ठिकाणी खूप डेंजर अशी सिच्युएशन झाली आहे मित्रांनो. एवढा सगळा पाऊस तुम्ही बघू शकता, खूप पाणी वाहतंय. या ठिकाणी जाणं पण खूप अवघड आहे. आणि आपण हे सगळं संकट पार करताना आपण पुढे आपल्या डेस्टिनेशन दिशेने आक्रमण करत आहोत. आणि ही म्हैस पाण्यातून वर आलेली आहे फायनली. बघा बघा बघा, निकली भैंस पाणी से. हा ना, हे अशी म्हैस तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल अशी तोंडाची. हे युनिक आहे सगळे. दोन दाताची. ठिकाणी खूप हवा आहे मित्रांनो, तुम्हाला हवेमुळे माझा आवाज पोहोचतोय की नाही तुमच्यापर्यंत? काय पडला तो एक तिथे, तिथे एक मुलगा पडला या ठिकाणी, पण ठीक आहे काही नसेल. खूप छान, वा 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 वा, स्वर्गात आलो मित्रांनो, स्वर्गात. आणि स्वर्ग या ठिकाणी असा आहे. पोहोचलोय ह्या सानिका ताई. काय झालं मलाच माहित नाही. ठीक आहे, पण बघा गर्दी या ठिकाणी खूप असा अवघड ट्रेक मित्रांनो. बघा पाय पण किती अवघड चढायला ना. वा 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 वा, इकडे आम्हाला सेपरेट धबधबा भेटला मित्रांनो, सेपरेट. हा आपल्याला सेपरेट धबधबा भेटलाय, सेपरेट. हे बघा प्रायव्हेट.
मस्त आहे, मस्त आहे.
हा, इकडे इकडं तिथं वरती.
खूप हे बघू शकता, निसरड झाले आणि आमची म्हैस निसरण्याची खूप दाट शक्यता आहे मित्रांनो. ही म्हैस
पडले नाही.
एक म्हशीने सोडलं होतं, <laughs> पाय सोडले होते आपले. हे एक या ठिकाणी तिच्या भाषेत व्लॉग करणारे,
ओ कुछ भी कुछ भी.
तर ती थोड्याच लोकांना समजू शकते भाषा. दीदी चालू
काय झालं हे चालू धर.
चालू आहे, बोल ना, कर ना एकदा, एकदा कर ना दीदी एकदा. होतंय होतंय, कसे कर कर, वा वा वा.
मला हमा नाही, मला शेळी येते.
घास का. त्या ठिकाणी मित्रांनो तारेचं हे केलेलं आहे की दगड खाली जाऊ नये म्हणून, आणि खूप सुंदर असा धबधबा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. हा घसरली होती मित्रांनो इथे, थोडं झालं असतं काहीतरी, घसरली होती पण ठीक आहे मित्रांनो. मामा ए आम पाठी जरा बस बस. पडली टम्मी टम्मी. आ दीदी शिकली, दीदी शिकली, दीदी शिकली. मित्रांनो पोहण्याचा नवीन प्रकार तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आमची दीदी दाखवतात तुम्हाला. या ठिकाणी नाडा सुटला होता, नाडा बांधला त्यांनी. खूप थंड असं मस्त वातावरण झालं मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही धबधब्यावरून वरती आले तरी ते कुंड भेटतील. चला आता मित्रांनो आमच्या असं कॅमेरा ओला झाला पण आम्हाला पुसायला असं कोरडं असं काहीच भेटलेलं नाहीये, तर तुम्ही थोडं ऍडजस्ट करून घ्या. आता या ठिकाणी वेळ झाली ग्रुप फोटोची. आणि हे तीन मगरमच्छ काय करतात इथे काय माहित नाही यांना, पाण्याच्या आतमध्ये काहीतरी करतात, खेळतात या ठिकाणी. आता फोटो सेशन होणार आहे. या ठिकाणी तिकडे कपल पाहू शकता, त्यांची वेगळी मस्ती चालू आहे आणि या ठिकाणी इकडे वेगळी मस्ती चालू आहे आणि इकडे वेगळी मस्ती चालू आहे. आणि हे सगळं घरी गेल्यावर आई बघणार आहे. या ठिकाणी दादा या ठिकाणी काय चालू मित्रांनो तुम्ही बघू शकता. आमच्या दादावरती या ठिकाणी या सुंदर ठिकाणी येऊन काय करता मित्रांनो. बापरे या ठिकाणी मित्रांनो पागल झालेले आहेत सगळ्या दिवशी पाणी बघून, पाणी बघून पागल झालेले आहेत. हे तर पाण्यात येतच नाही या ना पाण्यात. कारण मित्र खूप थंडी वाजायला चालू झालेली आहे आणि थंड असं वातावरण झालंय. आणि या ठिकाणी आपल्याला बघायला म्हणजे या ठिकाणी कोणच नाहीये, फक्त हे एवढे प्राणी उरलेले आहेत त्या ठिकाणी. वरती बघू शकता, खूप भारी आहे मित्रांनो. <laughs> यांचा काही वेगळाच गोंधळ चाललाय तिकडे, डान्स बघा. या ठिकाणी कोणीच नाहीये आणि पावसाला सुरुवात झाली आहे. आता फक्त लास्ट आम्हीच या ठिकाणी उरलोय आणि पाऊस पण खूप जोरात आहे. तर आता वाजलेत 6, 5च्या आसपास टाइम झालेला असेल, तुम्हाला टाइम सांगतो मी. आणि आता आम्ही पण निघालो घराच्या दिशेने, कारण आता खूप वेळ थांबून इथे या ठिकाणी काही फायदा नाहीये. आम्ही बघू शकता फुल भिजलो आणि फुल पाऊस येतोय. आम्हाला येताना कुठेच पाऊस नाही लागला, पण आता जाताना पाऊस लागतो आणि दगडांमधून उतरायला लागते असं. त्यातून मी हे असली चप्पल शूज घालून आलो. ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, खूप असं एन्जॉय केलेला आम्ही आणि काळजी पण घेतलेली आहे. या ठिकाणी खूप इम्पॉर्टंट असतं की खूप म्हणजे दगड वगैरे पाणी जाऊन जाऊन स्लिपरी झालेले असतात, तर या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची असते. तर आम्ही सगळ्या प्रकारची काळजी घेतली आहे आणि कोणीही या ठिकाणी पडलेलं घसरून वगैरे नाही आहे. तर तुम्ही दर्याघाटला जर आलात तर या ठिकाणी एक धबधबा, इकडे इकडे एक धबधबा आहे मोठा, तर खूप असे धबधबे आहेत. आणि या साईडला राईट साईडच्या धबधब्याला वर गेला तर वर एक कुंड आहे, तर तिथं तुम्हाला मस्त असं पाणी मिळेल, थोडं असं साठलेलं पाणी, लाईक तेच पाणी खाली येतं पण ते थोडं स्थिर पाणी, इकडे पूर्ण वाहतं पाणी आहे. आणि हा व्ह्यू बघू शकता मित्रांनो, पूर्ण ढग असे जात आहेत इकडनं. कॅमेऱ्यापेक्षा दाखवताना असा डोळ्यांनी बघितलेला हा सगळं परिसर खूप सुंदर वाटतोय. पावसाळ्यामध्ये हेच खूप भारी असतं बघायला. तर चला खाली जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट आता.
Time we're holding on. The truth is I don't know how to forget. So when I saw you coming, I knew I'd be swept right back up, and I didn't care. And hiding from the truth would've got me.
आत्ताच मित्रांनो एक रील शूट करून झालेली आहे आणि ती रील ह्या म्हशीच्या अकाउंटवर बघायला मिळेल. ए म्हशी तोंड दाखव तुझं, टिकटॉकची आयडी सांग. टिकटॉकच्या वर बघायला भेटेल मित्रांनो. टिकटॉक स्टार आहे आमच्याकडं,
माझा टिकटॉक आयडी बंद झालेला आहे.
खूप मोठा स्टार होत्या, फक्त 13 फॉलोअर होते.
येस. नाही नाही.
थांब जरा, थांब, चप्पल घालतो.
चला आता या ठिकाणी ही परत नदी आली आहे. तुम्हाला म्हटलं नाही तर खूप पाणी आहे, खूप पूर आलाय.
ती नाही बाळा,
नदी आहे नदी मित्रांनो. आणि खूप इथून एक असा पाय ठेवणं अवघड आहे, पण मी कसा तरी ठेवतोय मित्रांनो. पाय ठेवणं अवघड आहे या ठिकाणी, असा पण ठेवू नाही शकत, असा पण नाही, पण मी ठेवतोय मित्रांनो. पण तुम्ही पण असाच ठेवा. आणि ही नदी ओलांडून अशी इकडे पुढे या. वा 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 वा, खूप मजा गेली आहे मित्रांनो. हे बघा, हा डान्स स्पेशल डान्स आहे.
भैयाचा व्हिडिओ राहिला हो, पुढे घ्या ना. तुमचा वाला ना.
तर किती वाजले दीदी आपल्याला? किती वाजले दीदी? दीदी किती वाजले?
42:30 वाजलेले.
42:30 वाजले.
42, 42.
42.
अशा प्रकारे 42:30 वाजलेले आहेत आणि कुठेतरी छान गरम गरम चहा आणि वडापाव.
गरम गरम ओल्ड मॉंक, गरम गरम ओल्ड मॉंक,
चहा, अशा वातावरणात जर चहा झाला ना मित्रांनो, काय सांगू.
इथे करायचा का एक व्हिडिओ? हो नक्कीच. इथे इथे असं तसं टाइम झालाच, जाऊ दे.
गरम गरम ओल्ड मॉंक.
गरम गरम ओल्ड मँक पाहिजे कोणाला तरी.
आम्हाला गरम गरम ओल्ड मॉंक पाहिजे, ओल्ड मॉंक.
आईलाच पाठवणार आहे हा व्हिडिओ. <laughs> ये वीडियो आई तक जाएगा, घर पर जाएगा ये वीडियो. क्या गरम चाहिए बता, क्या गरम चाहिए? चाय या चाय चाहिए अभी
गरम गरम चाय चाहिए.
व्हिडिओ काढायचा आहे तो मी काय ते काय कोण एक पोरगी नाक्यावरती आली.
कसली?
एक पोरगी, एक पोरगी रागावरती.
हे लवकर करा 10 मिनिटं होत आहेत अशा.
हा, रील साठी भांडणं होतात. ही म्हैस बोलते रील काढायची, ही बोलते रील नाही काढायची.
10 मिनिटात
हा, चांगला नाही येणार आता, लाईटच नाहीये. चला आता पुढच्या वर्षी या, तेव्हा काढू.
पोरग चालू तयार झालं होतं पळायला मागं असं असं. कधी नव्हे ते.
मागच्या वेळेस कैरी फोडलेली अजून दुखते.
याच्यासाठी ना लवकर आवरायचं.
बरं का ताई,
बरं प्लॅन लवकर करायचा.
आता
सगळं झालं असतं आपलं, लवकर आलो.
सगळं आपण ते दगड दगडाची भिंत पण बांधली असती.
पीस आउट असं करताय, पीस आउट.
हे 10 वाजता उठतात, 2 वाजता जेवतात.
कोण कोण 10 वाजता उठतं? कोण कोण उठतं?
हे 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 पांडा, हा पांडा.
कोण उठ? पांडा.
लवकर ओळख करून दिली.
अ?
घरी जाताना ओळख करून दिली बाकी. I want to see.
अरे बापरे मित्रांनो, ह्याच त्या, अरे ह्याच त्या 4 दिवसापूर्वी इकडे लापता झालेल्या.
बघू घ्या, वाघ वाघ बघा, वाघ बघा, वाघ.
त्यांना आपण विचारूया कुठे हरवलेलं तुम्ही?
आम्ही ना असंच गेलेलो पाण्यात खेळायला.
नाही, मी ऐकलं तुम्ही शेणात पडले होते तिथं, आता उठून आले.
हा
दीदी हो.
पाहिलंस तू? यार ही पडलेली ही.
पाणी नाही स्पेशल डान्स आहे.
But I need you again.
हे एकदाच पाण्यात आले, हे एकदाच पाण्यात आले.